नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या आणि सर्वांसाठी फायदेशीर असलेल्या योजनेबद्दल बोलणार आहोत, ayushman bharat yojana. आता 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांना देखील या योजनेचा लाभ मिळणार आहे. या योजनेबद्दल संपूर्ण माहिती देणार आहोत. कागदपत्र कोणती लागतील, प्रक्रिया काय आहे आणि कसे तुम्हाला 5 लाख रुपयेपर्यंतचे आरोग्य कवच मिळू शकते ते आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि माहितीपूर्ण प्रवास सुरू करूया. ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सुरू करण्यात आली होती आणि तिचा मुख्य उद्देश आहे गरीब व मध्यमवर्गीयांना मोफत आरोग्य सेवा उपलब्ध करून देणे. ही योजना 70 वर्षावरील ज्येष्ठ नागरिकांनाही आता यामध्ये समाविष्ट करण्यात आलं आहे. या योजनेमुळे 6 कोटी नागरिकांना 5 लाख रुपयापर्यंतचं विमा संरक्षण मिळणार आहे. आता या योजनेचे पात्र निकष काय आहेत ते जाणून घेऊया. वयोमर्यादा 70 वर्षावरील नागरिक पात्र आहेत. त्यांच्याकडे आधार कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र आणि रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. याशिवाय जर आधीपासून कुटुंबात कोणी ayushman bharat योजनेत समाविष्ट असेल तर 70 वर्षांवरील सदस्यांना 5 लाखांची अतिरिक्त कव्हरेज मिळेल. कागदपत्रांची यादीही सोपी आहे. अर्ज करण्यासाठी तुम्हाला आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी प्रमाणपत्र आणि मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. आता अर्ज कसा करावा, त्यासाठी तुम्ही CSC केंद्रावर जाऊ शकता किंवा स्वतः ऑनलाईन अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर ayushman card बनवणं अत्यंत सोपं आहे. या योजनेचे आणखी एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे रुग्णालयांचे जाळे. संपूर्ण भारतात 29,000 पेक्षा जास्त रुग्णालये या योजनेत समाविष्ट आहेत. या कार्डच्या सहाय्याने तुम्हाला कर्करोग, किडनीच्या समस्या आणि इतर घातक आजारांवर कॅशलेस उपचार मिळू शकतात. जर तुमचं वय 70 वर्षापेक्षा जास्त असेल किंवा तुमच्या घरात कोणीतरी पात्र असेल तर लगेचच अर्ज करा. ही संधी गमावू नका. ayushman card मिळवा आणि मोफत आरोग्य सेवांचा लाभ घ्या.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.